शा चालू आमदारांनी चालूच बंद करून आमचा फटा सगळं दु- गाव बंद पाडलं.
बापू शंभर टक्के.
बापू शंभर टक्के फायनल. आबा उभं राहिलं काय ना अजून कोण उभं राहिलं काय, शंभर टक्के येणार. कारण
घरकुल देणार कुठे दिली, मला कुठे दिले हे दिले असं लात मारलं तर पडून जाते ती.
नाही.
तलाठी तर दुपारी बारा वाजता येतोय, बारा नंतर परत तीनला गायबच होते माणसं.
नंतरच्या सरकारनं नुसतं पोकळ आश्वासन देऊन सरकार सत्तेवर आलेलं आहे. होय.
मला गरज सुद्धा नाही मोदीची.
काय
काय तर निधी झाला नाही.
निधी झाला नाही तुमच्या गावाला निधी दीपक आबा उभा राहिला.
काय ते आमच्या ओळखीचं नाही कधी.
दीपक हा.
पण बापूच आमचं काम काय केलं नाही केलं नाही.
नाही, पैसे नाही दिले चालत, पण आम्हाला शेतीला दर पाहिजे.
त्या आता अनुदान पूर्ण बंद केले ना तुम्ही. अनुदान असं द्या, पाच हजार एक दुधाला पाच रुपये जी एस टी पाच रुपये दर असं देऊ नका ना तुम्ही. हमी भाव चांगला व्यवस्थित द्या, चौतीस रुपये काय असेल ते चौतीसच्या वर दिल्यानंतर परवडतं. आज पेंडीचा दर ब बघितला सतराशे रुपये आणि एका गाई मागं जर नव्वद हजाराची गाय आहे त्या मागं काय सुद्धा परवडत नाही ना. म्हणजे हातात त्यांच्या शेणसुद्धा राहत नाही. आता शेतकऱ्याची असं झालेली परिस्थिती.
सध्याचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी आतापर्यंत या तालुक्याचा विकासामध्ये काय केले आहे किंवा तुम्हाला काय वाटतंय या संदर्भामध्ये काका आपण काय बोलू शकता?
काय नाही.
तुम्हाला काय सांगाय सांगा.
काय बोलू?
तुम्हाला काय वाटतंय बोलायचं?
काय त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
बरं, बाकीचं काय?
बाकीच काय आहे आमची आमची काय.
तालुक्याचा आमदार कोण हवा असं वाटतंय काका?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुखच का हवा वाटतं तुम्हाला?
आमदार हो वाटते.
म्हणजे कशामुळे व्हावं असं वाटतं?
विकास चांगला करतोय होते म्हणून.
बाबासाहेब देशमुख चांगलं काम करतात म्हणून असं तुम्हाला आमदार व्हावं असं वाटतं. बर, काकांच्या मनानुसार बाबासाहेब देशमुख सध्याच्या याच्यामध्ये चांगलं कार्य करतील असं तुम्हाला वाटतात. मग शहाजी बापू का होऊ नये असं वाटतं?
बाब सब शहाजी बापू काय कामच केली नाही ती.
शहाजी बापूने असे काम केले नाहीत असं तुम्हाला म्हणायचं. बर, शहाजी बापून काम केलं नाही त्यामुळे शहाजी बापू नाही तुम्हाला सध्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बाबासाहेब देशमुखच आमदार आहेत असं तुम्हाला वाटतं. ठीक आहे, पुढं आपण जातोय जनतेच्या कौलकडे. तर काका तुमचं म्हणणं काय की सध्याच्या ह्याच्यामध्ये ह्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये बाबासाहेब देशमुख सध्याचे आमदार व्हावेत असं वाटतात, तर बाबासाहेब देशमुख का व्हावेत असं वाटतं तुम्हाला?
विकास चांगला होत करतात ते.
विकास चांगला करतात असं वाटतात, परत ते आतापर्यंत कधी आमदार झाले नाहीत.
त्यांचे आजोबा होतेच ना.
बर.
म्हणजे आजोबा होते म्हणून बाबासाहेब देशमुख असे करतील असं तुम्हाला वाटतंय का बाबासाहेब स्वतः करतील असं?
होय. नाही नाही, बाबासाहेब करतील त्यांच्या आज्या पाठीमागं.
म्हणजे काय तुम्हाला त्यांच्यात जाणवलं?
काय जाणवलं, विकास क- करण्यावर समजते आपण.
त्यांच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने आता विकासाच्या माध्यमाकडे वाटचाल करतात?
बघते जनतेच्या तालुक्याच्या बा- कामं करतात, गोरगरिबा अडचणी काढतात, दुसरं काय.
म्हणजे तुमचं म्हणण्यानुसार की बाबासाहेब देशमुख सध्याच्या तालुक्याचे विद्यमान आमदार व्हावेत अशी तुमची अपेक्षा आहे.
हां.
या काका पुढे, या पुढे. तर आपण असं म्हणतोय की सध्याचा तुमचा कौल की बाबासाहेब देशमुख या याच्यातून आमदार व्हावेत असं तुम्हाला वाटतं. काका, तुम्हाला बी आपण पाहिलंय गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की निवडणुका लागतात. अगदी गणपतराव देशमुख साहेबांनी सुद्धा गेली पंचावन्न वर्ष ह्या राजकारणामध्ये त्यांनी एक नगण्य असं कार्य केलं. त्याच्या पाठीमागं त्यांना विरोधक म्हणून शहाजीबापू पाटील हे निवडणुकीला उभारत आले. पण या सगळ्यामध्ये सुद्धा आपण पाहत असताना ह्या दोघाच्या भूमि भूमिकेमध्ये एक तिसरी भूमिका म्हणून पार पाडली जात होती की जे दीपक आबा साळुंके पाटील, ज्यांनी आता सध्या त्यांनी निवडणुकी त्यांनी आतापर्यंत निवडणुका लढवल्यात, बरोबर आहे की नाही? तर निवडणुका लढवण्याचा प्रयत्न केला, परंतु बऱ्याच वेळा त्यांनी माघार घेतली. परंतु आता सध्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार व्हावा?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख व्हावा. पण ह्याच्या अगोदर पण तुम्हाला कोण व्हावं असं वाटलं होतं?
शेका पक्षातनंच.
म्हणजे तुम्हाला प्रेम शेकाप पक्षावरती आहे म्हणून तुम्ही शेकाप पक्षाचा आमदार व्हावा, बाबासाहेब म्हणण्यापेक्षा तुम्हाला शेकापचा आमदार व्हावा असं तुमचं म्हणणं आहे का बाबासाहेबच व्हावा असं म्हणणं आहे?
नाही, बाबासाहेबच व्हावा होता.
म्हणजे हा म्हणणं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेकाप पक्ष होण्यापेक्षा म्हणजे जो कार्य करतो तो आणि तुम्हाला म्हणायचं आहे की जे कार्य करतो तो माणूस आमदार व्हावा असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग मला काय म्हणायचं आहे, या तालुक्यामध्ये आता बऱ्याच घडामोडी चालू झालेत, गावभेटी प्रत्येकाच्या चालू आहेत. या माध्यमातून आता अनेक वेळा असंही म्हणलं जातं की अनिकेत देशमुख सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही उतरणार आहेत, पण बाबासाहेबच आमदार होणार.
मग असं झालं तर काय होईल?
हा काय व्हायचं, माघार घेतील मग, आणखीच माघार घेतील.
असं तुम्हाला ठाम वाटतंय की अनिकेत देशमुख माघार घेतील? शंभर टक्के माघार घेतील असं वाटतंय? घेणार आहेत. हा, म्हणजे मानव हा म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये, कारण आता जर असं झालं तर तुम्हाला असं वाटणार नाही का की बाबासाहेबांनी अनिकेत देशमुख जर उभा राहिले तर दुसऱ्या पक्षाला याचा फायदा होईल?
नाही नाही, होणार नाही फायदा.
फायदा होणार की, फायदा होणार दुसऱ्याला,
हा
या काका या पुढे.
दुसऱ्याला फायदा होणार की तसा दुसऱ्याला होणार फायदा.
दुसऱ्याला फायदा होणार.
घरगुती मिटल्यानंतर म्हणजे शेका पक्षात मिटल्यानंतर फायदा कोणालाच होणार नाही, बाबासाहेबच होणार.
मग तुम्हाला काय सुचवावं असं वाटतं त्या बाबतीत?
अनिकेत भाईंनी माघारी घ्यावं, दोघांनी बसून एकत्र बसायचं आणि मिटून घ्यावं. आणि अनिकेतनं मागं सरलं पाहिजे. का सरलं पाहिजे तर त्याने गेल्या पा गेल्या वर्षी गेल्या पाच वर्षापूर्वी उभा राहिले होते आणि त्यानंतर त्यांनी मागं वळून बघितलं नाही जनतेसाठी आणि त्याची पोकळी भरून बा बाबासाहेबांनी काढली. पाच वर्षानंतर त्यांनी चार वर्ष जे काम केलं ती न सांगण्यासारखं काम आहे त्यांचं. त्यांनी सुखादुःखात कुठं पण जर आले तर ती उभं असं काय त्यांनी दिलं घेतलं म्हणजे काय सगळं स- साध्य होत नसतं. सुखात दुःख असू द्या, कुठल्याही ह्याच्यात एखाद्या अधिकाऱ्याला फोन करण्यात ती त्यांच्या हातात सत्ता नसताना ती फोन करत होते आणि अधिकारीसुद्धा त्यांचं मा बा आबासाहेबांच्या म ह्याला देऊन मान देत होते. आणि आता ही काही दोन फळ्या, ही काही दोन फळ्या नाही, त्या काही एकच फळी, ती फळी म्हणजे आबासाहेबांची फळी, शेकापक्षाचे आबासाहेब. आबासाहेबाच्या नंतर जे बा कार्य करणार ते बाबासाहेबच करणार आहेत. अनिकेतसुद्धा होते, अनिकेतला कोणी डावललेलं नव्हतं, पण अनिकेतनं माघारी न वळून बघितल्यामुळं अनिकेत बॅकफुटला गेले आणि बाबासाहेब मोरे आले.
म्हणजे थोडक्यात असं आहे की गेल्या पाच वर्षाला निवडणूक अनिकेत देशमुख यांनी लढवली आणि त्यांनी निवडणूक लढवत असताना पुन्हा पाठीमागं न वळून बघितलं, परंतु आबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाला साजेल असं कार्य करणारं भूमिका म्हणजे बाबासाहेब देशमुख असं तुमच्या जनतेचा कौल. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की बा- आबासाहेबांच्या पाठीमागं तर खऱ्या अर्थानं कार्य केलं जाईल ते बाबासाहेब देशमुखनी क केलं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब देशमुख यांनी आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतं आणि अनिकेत देशमुख आणि त्यांनी एकत्र बसावं आणि कुठंतरी माघार घेऊन जनतेसाठी त्यांनी किंवा आपल्या ह्याच्यासाठी
अनिकेत भाईने माघारी घ्या घ्यावं हे आम्हा पूर्ण जनतेला वाटतं. का घ्यावं वाटतं तर त्यांनी राह चार वर्षा कालावधीत कुठं जनते संपर्क न साधल्यामुळं त्यांनी माघार घ्यावं हे आम्हाला पूर्ण जनतेला वाटतं.
म्हणजे अनिकेत देशमुखनी संपर्क न साधल्यामुळे त्यांनी माघार घ्यावा असं जनतेचं तुमचं म्हणजे कौल आहे तुमचा. ठीक आहे, ह्या झाल्या राजकीय घडामोडीच्या संदर्भामध्ये.
पेन्शन चालू आहे विचार.
काका, तुमचं वय किती आता?
साठ.
साठ वय. तुम्हाला काय शासनाकडून काय पेन्शन चालू आहे का?
नाही नाही, अजून काही नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
हा,
तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत, शासनानं चालू करावं की नाही चालू करावं?
करायचं चालू करा.